विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. यावर्षी जर तुम्ही तलाठी होण्याचं स्वप्न जर बघत असाल तर ते नक्की पूर्ण होणार आहे. नुकतंच महसूल विभागाने तलाठ्यांची साधारणतः 1700 पदं भरली जातील अशा प्रकारची घोषणा केली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर तलाठी झालात तर तलाठ्याचं जे काही प्रमोशन आहे ते मंडळाधिकारी आहे आणि मंडळाधिकाऱ्याचं प्रमोशन अर्थातच तहसीलदार त्या ठिकाणी आहे. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीसाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमचं वय हे ओपन कॅटेगरीसाठी वयवर्ष 18 ते वयवर्ष 38 असलं पाहिजे. जर तुम्ही ओपन कॅटेगरी वगळता इतर कॅटेगरीमध्ये जर तुम्ही असाल, त्याच्यामध्ये SC, ST सोबतच OBC आणि इतर कॅटेगरीज, तर त्यासाठी तुमचं वय वर्ष 18 ते 43 असणं अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी होण्यासाठी साधारणतः आपण जर अभ्यासाला सुरुवात केली असेल तर अभ्यासक्रमाची जी काही संरचना आहे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर असं लक्षात येतं की मराठी हा विषय आहे तुम्हाला, त्या मराठी या विषयामध्ये तुम्हाला 25 प्रश्न 50 गुणांसाठी विचारले जातील. त्यासोबतच तुम्हाला इंग्रजी हा विषय आहे, अर्थातच इंग्रजी व्याकरण तुम्हाला अभ्यासायचं आहे, 25 प्रश्न 50 गुणांसाठी. त्यानंतर गणित आणि बुद्धिमापन चाचणी हे दोन जे काही विषय आहेत एकत्र ते तुम्हाला 25 प्रश्न 50 गुणांसाठी आहे. त्यानंतर तुम्हाला जनरल स्टडी अर्थातच GK चा जो काही भाग आहे तो 25 प्रश्नांसह 50 गुणांसाठी या ठिकाणी आहे. एकूणच तुम्हाला या परीक्षेमध्ये 100 प्रश्नांचा आणि 200 गुणांचा पेपर असणार आहे. त्यासाठी तुम्हाला साधारणतः 2 तासांचा वेळ या ठिकाणी दिला जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही तलाठी झालात तर तुम्हाला तलाठीच्या माध्यमातून 25,500 ते 81,100 रुपये इतकं वेतन तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतं आणि समाजात हे मान सन्मानाचं आणि प्रतिष्ठेचं पद या ठिकाणी मानलं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, वाट कसली बघताय? Spectrum Academy च्या प्लॅटफॉर्मवर ऑनलाईन आणि ऑफलाईन स्वरूपाच्या बॅचेस सुरू झालेल्या आहे. तर लवकरात लवकर Spectrum Academy शी संपर्क साधा. धन्यवाद.